आज आपण सर्व शेतकरी बांधव भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्यावर आलो. बालाजी पाटलाचा कारखान्यावर याचा उद्देश एकच आहे, ऊस भाव दरवाढीचा फक्त एकच एवढाच नाही, कारण आज आपल्या इथे सर्वसामान्य शेतकऱ्यातला एक जरी.
मुख्यमंत्री शेतकऱ्यांचा आवाज दाबतायत आणि मी या ठिकाणावरती आम्ही सगळे काँग्रेस पक्षाच्या वतीनं तुमचा आवाज बुलंद करण्यासाठी अख्खा काँग्रेस पक्ष इथं रस्त्यावरती तुमच्यासाठी बसलेला आहे. मी सर्वात प्रथम तर या मोर्चाला आलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय बाबुराव पाटील कोंडेकर हे या ठिकाणावरती आलेले आहेत, त्यांचं स्वागत सर्वांच्या वतीनं करतो. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे माजी सभापती NANDED
चालक सर्व प्रतिनिधीला देतो की आपण शेतकऱ्याची लूट माफ न करता सर्वसाधारण शेतकरी सर्व गरीब आहेत, शेतकऱ्याला हमी भाव मिळालाच पाहिजे. एकरी बत्तीसशे रुपये टन बत्तीसशे रुपये टन भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याचा ऊस तोडल्याच्या नंतर पंधरा दिवसात बिल आलंच पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन जय शब्द जय हिंद, जय Maharashtra.
कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये कारखान्यासमोर आपण सर्व शेतकरी उपस्थित आहात. आपलं म्हणणं एकच आहे की बुवा ऊसाला आमच्या आमच्या घामाचा दाम मिळाला पाहिजे, ऊस वेळेवर गेला पाहिजे. अगोदरच हे.
भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखाना इथल्या दोन तालुक्यातील सभासदांना त्यांची दिशाभूल करून त्यांच्या मेहनतीचा पैसा दाबून ठेवतो आणि फक्त अडीच हजार रुपये भाव देतोय. पश्चिम Maharashtra तले आणि आजूबाजूचे कारखाने तीन हजार साडेतीन हजार भाव देत आहेत, पण भाऊराव कारखाना आणि इथलं प्रशासन दमदाटी करून शेतकऱ्यांच्या मेहनतीचे पैसे त्यावर डल्ला मारण्याचा प्रयत्न करतंय. म्हणून आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या लेकरांनी आणि सभासदांनी एकत्रित येऊन प्रति टन बत्तीसशे रुपये भाव माजी मुख्यमंत्री आणि चेअरमन साहेब आणि भाऊराव प्रशासनानं दिला पाहिजे ही मागणी घेऊन शांततामय मार्गाने आज रुमण मोर्चा भाऊराव चव्हाण कारखान्यावरती आम्ही आज घेऊन आलेलो आहोत.
मागणी मान्य नाही, अल्टिमेटम काय?
मागणी जर येत्या काही काळामध्ये मान्य झाली नाही, बायलर पेटण्याच्या अगोदर जो भाव जाहीर होतो तो भाव जाहीर होत असताना जर बत्तीसशे रुपये भाव जाहीर केला नाही तर आम्ही कारखाना प्रशासनाच्या एकाही कर्म एकाही संचालकाला, चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि इथले तत् जे माजी मुख्यमंत्री आहेत त्यांना सभेमध्ये थेट उतरून जाब विचारू आणि त्यांना आमच्या गावामध्ये येण्यापासून मज्जाव करू.
कारखान्यातर्फे काय आश्वासन देण्यात?
कारखान्यातर्फे आम्हाला काही आश्वासन देण्यात आलेलं नाही. उलट कारखान्यानं गावागावातल्या शेतकऱ्यांना धमक्या दिल्या. गावागावातल्या शेतकऱ्यांना मोर्चात गेला तर तुमचा ऊस जाणार नाही अशा प्रकारे त्यांना दमदाटी केली आणि गावागावात संचालक बसून पारावरती वाटत बसून लोकांना येऊ दिलं नाही. अशा प्रकारे भाऊराव चव्हाणनं शेतकऱ्यावरती दमदाटी केली, आश्वासन काहीच दिलं नाही, शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलं. आतमध्ये चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि एम डी बसलेले आहेत, पण एका तकलादू अधिकार नसलेल्या माणसाला बाहेर पाठवलं. आम्हीही ग्राहक आहोत, आम्हीही मालक आहोत, उद्या आमच्या गावात येतील तेव्हा आम्ही हातावरती पाणी आणि चहा न देता गावाच्या बाहेर हाकलून देऊ त्यांना.